7 तारखेला होणाऱ्या 18व्या लोकसभेसाठी 32 रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या प्रचाराची सभा नेहमी ज्या ठिकाणी होत गेली आणि विजय प्राप्त होत गेल्या अशा या ऐतिहासिक ठिकाणी होते आहे. याला ज्यांनी नुकतंच अतिशय मोकळेपणाने संबोधन केलं, विचाराची आणि विकासाची दिशा दिली, महाराष्ट्राचे शिवसेनेचे प्रमुख नेते, मुख्य प्रतोद, महाड माणगाव पोलादपूरचे आमदार भरतशेठ गोगावले, राजूजी साबळे, प्रमोदजी घोसाळकर, अरुणजी चाळके, सुभाष केकाणे, आनंद शेठ यादव, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले श्री मानकरजी, भारतीय जनता पक्षाचे श्री साटम, नगरपालिकेचे प्रथम नागरिक ज्यांनी आपल्या भावना या ठिकाणी मोकळेपणाने व्यक्त केल्या ते ज्ञानदेवजी पवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता, माझे जुने सहकारी शिराजभाई परदेशी, आमचे दळवीजी, सर्व महिला आघाडीचे सर्व सन्मान्य प्रमुख, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि अभूतपूर्व संख्येने जमलेले माझ्या तमाम माणगावकर नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी या ऐतिहासिक निवडणुकीचं महत्त्व आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. तिसऱ्या टप्प्यातल्या महाराष्ट्रातली निवडणूक 7 तारखेला होणार आहे. 18 तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या दिवशी अर्ज भरणार आहे. अधिकृतरित्या माझी उमेदवारीची घोषणा झाल्याच्या नंतर मला आज भरत शेठ तुमचे मनापासून आभार मानायचे आहे की माझ्या प्रचाराचा शुभारंभ तुम्ही ऐतिहासिक असलेल्या पोलादपूरच्या भूमीमध्ये, सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीमध्ये तुम्ही सुरू करून माझ्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली, त्याच्याबद्दल तुमचे सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी आभाराने मानित. माझ्या राजकारणाला 23 तारखेला मेच्या 40 वर्षे पूर्ण होते. 85 साली विधानसभेची निवडणूक या 14 माणगाव मतदारसंघातून मी लढवली. त्यामुळे गेल्या 40 वर्षाचा अखंड प्रवास रोहा शहराशी जसं माझं अतूट ऋणानुबंधाचं नातं राहिलं, तसं माणगावच्या वाकड्याच्या चरणी सुद्धा त्याच पद्धतीचं अतूट असं नातं राहिलं. धावीर महाराजांना अभिवादन केल्याशिवाय जशी माझ्या कामाची सुरुवात रोह्यात होत नाही, तसं वाकडाई देवीचं ग्रामदेवतेचं स्मरण केल्याशिवाय माणगावमध्ये सुद्धा कामाची सुरुवात त्या ठिकाणी होते. माझे सहकारी आनंद शेठ या ठिकाणी आहेत. आपल्या सर्वांचाच राजकीय प्रवास एका विचारसरणीच्या माध्यमातून झाला आणि 3 वेळेला माणगाव मतदारसंघातून नेतृत्व करण्याची संधी माणगावकरांनी. चौथ्यांदा श्रीवर्धन मतदारसंघ आला, पण त्याला प्रांत ऑफिस श्रीवर्धनला नव्हतं, ते माणगावला होतं, म्हणून माणगावलाच मतमोजणी झाली. म्हणून मी सांगितलं की एक ऋणानुबंधाचे संबंध या ठिकाणी निश्चितपणे राहील. ज्ञानदेवजी, तुम्ही भावना या ठिकाणी व्यक्त केल्या.
सर्वाधिक जर काही काम आमदार म्हणून कुठं केलं असेल, माझा पहिला आमदार निधी जर का मी पहिला प्रथम कुठं दिला तर सरला देवरी मेहता जे काय या ठिकाणी गुजराती समाजाने जी काय वास्तू उभी केली त्याला जाणारा जो रस्ता होता त्याचं काम त्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमदार निधीतून केलं. आजही आपण पाहू शकतो की माणगावची प्रशासकीय वास्तूची इमारत असेल, माणगावची पंचायत समितीची इमारत असेल, माणगावची जलसंपदा विभागाची इमारत असेल, माणगावचं कॉटेज हॉस्पिटल जुनं त्या कालावधीमध्ये 30 खाटाचं होतं. दिग्विजय खानविलकर ज्यावेळेला लोकशाही आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते त्याला ते 50 खाटांचं केलं आणि त्याच वेळेला मोठ्या प्रमाणावरती निधी आणत स्वर्गीय अशोक शेठ नेहमी दवाखान्यामध्ये त्यांचं राजकारण समाजकारण राजकारणापेक्षा समाजकारण त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी पाहिलं. त्या माणगावच्या हॉस्पिटलला सुद्धा त्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरचा निधी उपलब्ध करत त्याच्या माध्यमातून आरोग्याची सेवा करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं त्या ठिकाणी उचललं. या शहरामध्ये नगरपंचायत ज्यावेळेला हातामध्ये आली त्यावेळेला ही ग्रामपंचायतीची होती. प्रभाकर उबारे माझे सहकारी ज्यावेळेला ग्रामपंचायतीचे सरपंच होते. जसं आज भरत शेठला तुम्ही श्रेय देता तसं ज्या कालावधीमध्ये कावीळच्या साथीने माणगावमध्ये थैमान घातलं गेलं, काही जणांचा मृत्यू झाला, प्रचंड प्रमाणाची नाराजगी माणगावकरांच्या मनामध्ये निर्माण झाली, त्यावेळेला 10% लोकवर्गणीची अट होती. भरत शेठ आज या तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला सांगतोय, आर आर पाटील त्याला राज्याचे ग्रामविकास खात्याचे मंत्री होते. महाराष्ट्राच्या इतिहासात 95 सालापासून दूर झालेली लोकवर्गणीची अट पहिल्या प्रथम कुठं शिथिल झाली तर ती माझ्या माणगावच्या ग्रामपंचायतीमध्ये शिथिल झाली. त्याचा आज आग्रहपूर्वक उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी करू इच्छितो. नंतरही 2-3 पिण्याच्या पाण्याच्या योजना करण्याच्या संदर्भामध्ये पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. पण आज शहर वाढतं आहे, शहराच्या वैभवामध्ये भर पडते आहे. जो जो कोणी या शहरामध्ये नोकरीच्या निमित्ताने आला, व्यवसायाच्या निमित्ताने आला, अन्य काही कारणाच्या निमित्ताने आला, तो आपलं गाव विसरला आणि माणगाव माझं गाव आहे अशा पद्धतीने माणगावची वाढती लोकसंख्या तुम्ही आम्ही त्या ठिकाणी आलो. स्वाभाविकपणाने पिण्याच्या पाण्याच्या योजनेची गरज दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत गेली. 10-20 वर्षापूर्वी जेवढी गरज होती त्याच्यापेक्षा वाढ त्या ठिकाणी होत गेली. आणि आज भरतशेठ एकनाथराव शिंदेनी क्रांतिकारी निर्णय घेतला म्हणूनच हे तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी शक्य झालं. त्याच्यातून या शहराला समस्यांची काही आज अडचण होती त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती भूमिका तुम्हाला त्या ठिकाणी घेतली. शहरातल्या अनेक रस्त्यांची कामं त्यावेळेला केली गेली. दळवीजी या ठिकाणी साक्षीदार आहेत, राजूजी तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात. या संबंध राष्ट्रीय महामार्गाचा जी काय गावातून जातो त्याचा रुंदीकरणाचा प्रस्ताव मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवला होता. गटर सुद्धा बाजूला पण नेत होतो, अडचणी निर्माण झाल्या. आता त्याच वेळेला रस्त्याचं रुंदीकरण होऊन गेलं. नंतर राष्ट्रीय महामार्गाला बायपास त्या ठिकाणी झाला. मी पण सुचवत होतो की गावातूनच रस्ता व्हावा, गावातून फ्लायओव्हर त्या ठिकाणी व्हावा, पण आपण सर्वांनी मिळून ठरवलं की बायपास त्या ठिकाणी करायला जावा. पण आज माणगावमध्ये जी काय वाहतुकीची कोंडी होते आहे, शुक्रवार आला का माणगावकरांच्या अंगावरती काटा येतो, तो रविवारची रात्र जाईपर्यंत माणगावकरांच्या अंगावरचा काटा का ठिकाणी कायम राहतो. तुम्ही पर्याय रस्ता सांगितला, आज शुभांगी जाधव या ठिकाणी आहे. नगरपंचायतीमध्ये आनंद शेठ नगराध्यक्ष होते त्या कालकर्दीमध्येच, किंवा मला असं वाटतं आमच्या चव्हाणताई नगराध्यक्ष असतील. तो जो काही बामणोली बांधा रस्ता आज मोरब्याला राहून जो मिळतो त्या कामाला अखेरच्या टप्प्यामध्ये मी 70 लाख रुपये दिले. आज माणगावमध्ये ज्या वेळेला वाहतुकीची कोंडी होते त्याला त्या रस्त्याचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आज तुम्हाला शब्द देतो, माणगावला तुम्ही पलीकडच्या बाजूला जो पूल सांगितला तसा आज भरत शेठला मोठ्या प्रमाणात निधी मिळतो, तसं आज आमदार आदिती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे, तिला जो का अधिकार दिलेला त्या अधिकाराचा वापर करत आता जून मध्ये जे काही बजेट मांडलं जाईल त्याच्यामध्ये त्या पुलाच्या कामाचा समावेश केला जाईल असा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ. पलीकडच्या बाजूला ज्या ठिकाणी बाबुरावजी भोनकर किंवा सगळे राहत होते किंवा आज आमचे सहकारी त्या ठिकाणी आहेत, तो रस्ता सुद्धा वाकडे मंदिराच्या समोर आपण त्या ठिकाणी केला. पण तुम्ही सांगता तो पद्धतीने खरं आहे की एकदा ते पुलाचं काम झालं की वाहतुकीच्या कोंडीवरती काही प्रमाणात का होईना पण उपाय करण्याच्या दृष्टीतून आपल्याला पावलं त्या ठिकाणी उचलली जातील. त्या कामाचा सुद्धा आज शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. अनेक अनेक कामं शहरामध्ये होत गेले. शहराचा विस्तार सर्वांगीण पद्धतीने होत आहे. या शहराचं बरं आहे की मोरब्याला सुद्धा, मोरबा रोडला सुद्धा शहर विस्तारत आहे. पलीकडे अगदी लोणचीपर्यंत शहर विस्तारलेलं पाहायला मिळत आहे. 2-5 वर्षामध्ये निजामपूरपर्यंत सुद्धा रस्ता त्या जाईल. 2-5 वर्षामध्ये इंदापूरपर्यंत सुद्धा विस्तारलेलं पाहायला मिळतं. विभागीय क्रीडा संकुलचा ज्याला प्रश्न आला, समजा कोकणातल्या 7 जिल्ह्याचा विभागीय क्रीडा संकुल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, 7 जिल्ह्याचा काय विभागीय क्रीडा संकुल ज्याला करण्याची पाळी आली त्यावेळेला आदिती या खात्याची मंत्री होती, जाणीवपूर्वक त्यांनी प्रयत्न केले आणि आज माणगाव कोकणातल्या 720 किलोमीटर लांबीचं मध्यवर्ती ठिकाण कुठे आहे तर ते माणगाव म्हणून माणगावला विभागीय क्रीडा संकुल मंजूर झालं. त्याच्यातल्या पहिल्या टप्प्याची निविदा निघाली. उरलेल्या टप्प्याचं काम सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काही 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 100% पूर्ण केलं जाईल. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा माणगावचं नाव या 5 जिल्ह्यामध्ये, मुंबई तर आहेच, मुंबईला तर अनेक स्टेडियम आहेत, ठाण्याला सुद्धा दादाजी कोंडे स्टेडियम आहे, रत्नागिरीत सुद्धा त्या ठिकाणी स्टेडियम आहे, पण अशा पैकीचं क्रीडा संकुल उभं राहील या माझ्या क्रीडा क्षेत्रातली सर्व तरुणाई माणगावला आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. अनेकांनी टीका टिप्पणी केली की मेडिकल कॉलेज इथे व्हावं, अलिखित नियम आहे राजा. तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्ही युक्तिवाद केलेला आहात, मानकरजी युक्तिवाद करू शकता, त्यांनी केलेला आहे. कुठल्याही जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज करायचं असेल तर ते जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये करायला लागतं आणि त्याला 300 खाटाचं हॉस्पिटल लागतं. ते अलिबागला त्या ठिकाणी होतं म्हणून जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी. नर्सिंग कॉलेज तुम्हाला काढायचं आहे, त्या खात्याचे मंत्री जसं मगाशी यांनी संजय राठोड सांगितलं तसं सुदैवाने वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ आहेत, ते परवा माझा अर्ज भरायला येणार आहेत. आचारसंहितेची मला जाणीव आहे, पण मी आज शब्द देतो, पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये नर्सिंग कॉलेज माणगावला मंजूर झालेलं असेल. आता शब्द सुद्धा माणगावकरांना त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ इच्छितो. शैक्षणिक सुविधा करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं उचलली गेली. आज कॉलेज या ठिकाणी सुरू आहे. माझ्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं, दादांचं नाव महाविद्यालय या ठिकाणी विद्यालयाला दिलं गेलं. पायाभूत शैक्षणिक सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा करतो आहोत. नामदेवजी, तुम्ही जी खंत व्यक्त केली त्याची जाणीव माझ्या मनामध्ये आहे, पण अजिबात काही काम झालं नाही असं आपण बोलू शकत नाही. माझ्या एवढं जेवढं काम केलं त्याच्या 0.25% सुद्धा आनंद गीतेचं काम या शहरामध्ये नाही, हे सुद्धा मला त्या जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे. बांधलं 10 लाखाचं सार्वजनिक शौचालय, या मंडळाने आग्रह केला म्हणून ते दिलं. आता अरुण चाळके, प्रमोद घोसाळकर तुम्ही नसतात तर ते पण पैसे आले नसतील. मी तर कोट्यवधी रुपयाची काम राहिली असतील. शहर विस्तारच आहे. स्वाभाविकपणाने ज्यावेळेला जनतेने आम्हाला नाकारलं त्याला 2 वर्ष दुर्लक्ष झालं. राजू शेठ म्हणाल ते खरं आहे, आम्ही पण थोडंसं थांबलो, तुम्हाला दिली सत्ता, बघूया आपण काय करावं. पण आता आपण एकत्र आहोत, महायुतीमध्ये आहोत. जेवढा निधी भरत शेठच्या वाट्याला येतो तेवढा निधी आदितीच्या वाट्याला येईल. याच्या पुढे सुद्धा जरी सुद्धा माझ्या कालावधीमध्ये निधी दिला, याच्या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अधिक झुकतं माप माणगाव शहरासाठी रोहा शहराच्या बरोबरीने नव्हे एक पाऊल पुढे ठेवून दिलं जाईल. आता शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ इच्छितो. शेवटी मी सांगितलं की 40 वर्षाचे ऋणानुबंधाचे संबंध या शहरामधले दीर्घकाळ पद्धतीचे राहिले. डीपीचा प्रश्न असेल, अन्य काही सुविधा आपल्या शहरामध्ये निर्माण करायची असतील, नाट्यगृहाचा विषय राहिला असेल, आता त्याला मधल्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली, त्याच्यातून काय आता कामाची पूर्तता त्या ठिकाणी व्हायची असेल, एवढा पुरता सीमित आपल्याला काम करायचं. पुढच्या 5 वर्षाचा एक रोडमॅप त्या ठिकाणी करायचा. राष्ट्रीय महामार्ग बायपास होईलच, शहरातला रुंदीकरणाचा सुद्धा प्रश्न आपल्याला हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागेल. अशा अनेक अनेक प्रश्नांची उकल करण्यासाठी सामुदायिकरित्या आपल्याला बसावं लागेल. नेमकं शहरामध्ये पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये नेमकं काय करायचं आहे या दृष्टिकोनातून जर का आपण एकत्रितपणाने बसू शकलो तर शहराच्या विकासाच्या कामाला सुद्धा चालना त्या ठिकाणी मिळू शकते. माणगावकर आहे, शहरातले नागरिक आहेत, सुज्ञ आहेत आपण सगळेजण. लोकसभेची निवडणूक आहे, स्थानिक प्रश्नाच्या बाबतीमध्ये जे जे बोललं गेलं त्याचा मी उहापोह करण्याचा प्रयत्न करतो. अजूनही काय राहिलं असेल त्याची पूर्तता, त्याची त्रुटीची पूर्तता ही पुढच्या कालावधीमध्ये नक्की त्या ठिकाणी केली. आज आपण राष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातो. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. 52 सालामध्ये लोकसभेची पहिली निवडणूक झाली. पंडित जवाहरलाल नेहरूच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला सतत त्या ठिकाणी यश मिळालं, पण 77 साली त्याला छेद त्या ठिकाणी मिळाला.
आणीबाणीच्यामुळे देशातल्या नागरिकांच्या मनामध्ये प्रक्षोभ निर्माण झाला. सर्व राजकीय पक्ष जनता पक्षामध्ये जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली विसर्जित झाले. इंदिराजींचा, संजय गांधींचा सुद्धा त्या कालावधीमध्ये पराभव झाला. जनता पक्षाचं सरकार त्या कालावधीमध्ये सरकारमध्ये सुद्धा काय मतभेद झाले. 80 सालामध्ये इंदिरा गांधीच्या नेतृत्वाखालच्या सरकारला पाठबळ मिळालं. 84 साली इंदिरा गांधीच्या हत्येच्या सहानुभूतीची लाट देशभरामध्ये त्या ठिकाणी आली. जे यश राजीव गांधींना मिळालं नव्हतं, पंडित जवाहरलाल नेहरूंना मिळालं नव्हतं, इंदिरा गांधी मिळालं नव्हतं, त्याच्यापेक्षा जास्त यश राजीव गांधींना मिळालं. आज माझ्या भारतीय जनता पक्षाचे नेते व्यासपीठावरती आहेत. मगाशी त्यांच्या युवा मोर्चाच्या बैठकीला मी उपस्थित राहून आलो. 84 साली फक्त 2 जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या होत्या, फक्त 2. वाजपेयी साहेबांचा सुद्धा अलाहाबादमधून पराजय अमिताभ बच्चन यांनी केला. 1984 ते 2014 या 30 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने मान्य केली. नरेंद्र मोदी साहेबांचे पंतप्रधान म्हणून उमेदवार घोषित केले. देशाच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. पहिल्या प्रथमच एका नेतृत्वाच्या माध्यमातून देशाने मतदान केलं राजीव गांधींच्या नंतर. ते आहे, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली 2014 सालामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएला बहुमत मिळालं. किती मताने पडलं? 2100 मत. गीते साहेब, तुम्ही आज टीका टिप्पणी करताय, तुम्ही 8 निवडणुका लढला. पहिली तुमच्या आयुष्यातली निवडणूक आहे की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचा पक्ष बाजूला ठेवून पहिली तुमच्या आयुष्यातली निवडणूक आहे. तुम्ही भारतीय जनता पक्षावरती टीका करता, तुम्ही शिंदे साहेबांच्यावरती टीका करता. अधिकृतपणाने शिवसेना आज निवडणूक आयोगाने, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांनी आणि आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या निकालाप्रमाणे अधिकृत शिवसेना आज एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी. अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सोबत घेऊन निवडणुका लढवत आलात. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्ष मंत्री होता, मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा 5 वर्ष मंत्री होता. तुम्ही आज म्हणतात की नरेंद्र मोदींनी काय विकास केला ते शोधतायत. मी या तमाम माणगावकरांना सांगतो, इतक्या विजेच्या लखलखाटात आपण या ठिकाणी भाषण करतो आहोत. कंदील घेऊन अनंत गीतेचा विकास मतदारसंघामध्ये शोधा, अशी गेल्या 30 वर्षामध्ये राजकीय परिस्थिती त्यांच्याकडनं नाही. करोनासारखं संकट आलं, लॉकडाऊनमध्ये आपण सर्वजण घरामध्ये बंदिस्त राहिलो, घराच्या चौकटीच्या बाहेर आपल्याला त्या ठिकाणी जाता येत नव्हतं. करोनासारखं अत्यंत संकट ज्यावेळेला आलं असताना निसर्ग चक्रीवादळाचा प्रचंड पद्धतीचा तडाखा ज्यावेळेला आला, यांना योगेंद्र चव्हाणांना सांगत होतो की तुम्ही त्यावेळेला जात जाऊ नका. अनेकांचं दुर्दैवीरित्या ज्यावेळेला दफन किंवा मृत्युमुखी पडत होते, स्मशानभूमीमध्ये ज्यावेळेला अनेकांना जावं लागत होतं, आपण त्यावेळेला थांबत होतो. त्या कालावधीमध्ये दिसले नाही. पूरग्रस्त परिस्थिती महाडला आली त्यावेळेला दिसले नाही. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा माणगावसहित सगळ्या शहराला बसला, गीते साहेब तुम्ही कधी दिसला नाही. लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही नव्हता आणि त्याच्यावरती तुम्ही काल तर अतिशय योग्य काय बोललात मला कळू शकलं नाही. 40 वर्ष राजकीय जीवनामध्ये वावरलेली माणसं असं कसं बोलू शकतात? त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की रायगडची जनता तुम्हाला विचारताय, कोरोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते वादळ, महापुराच्या संकटामध्ये तुम्ही कुठं होता? अरे शेठ, कसं तुम्ही त्यांना सहन केलं तुम्हाला माहित, मला माहित.
या गांभीर्यपूर्वक प्रश्नावरती त्यांना प्रश्न विचारल्याच्या नंतर किमान चेहऱ्यावरती उसणं तरी गांभीर्य आणायचं. ज्यांच्या मनात आयुष्यभर कधी लोकांचा सेवा करण्याचा स्पर्श केला गेला नाही त्यांनी या प्रश्नाचं उत्तर हसून दिलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेल्या माझ्या रायगडकरांना मदत करण्यासाठी तुम्ही का आला नाही याचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही ज्याला हसून देता याचा अर्थ तुम्ही जनतेची क्रूर चेष्टा करता. आता जनता तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. आज आपण भक्कमपणाने सोबत आहोत, महायुती म्हणून सोबत आहोत. शिवसेनेची ताकद पाठीमागे आहे, भारतीय जनता पक्षाची आहे, मनसेची आहे, रिपब्लिकन पक्षाची आहे, जे जे म्हणून घटक पक्ष आज या ठिकाणी महायुतीच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत त्यांच्या पाठीमागची सर्व ताकद आज माझ्या पाठीमागे तुम्ही उभं करता. मी आपल्याला शब्द देतो, 25 वर्ष विधिमंडळामध्ये काम केलं, 5 वर्ष लोकसभेमध्ये काम केलं, ज्याचा उल्लेख आनंद शेट्टी या ठिकाणी केला. लोकसभेतली माझी भाषणं बघा, अनेक वेळेला मी माणगावचा उल्लेख केलेला तुम्हाला भाषणामध्ये पाहायला मिळू शकतो. सगळ्या मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याचा उल्लेख केला आणि आज खासदार म्हणून काम करण्यासाठी माणगावकरांची इच्छा होती, दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या वेगवान गाड्या त्यांना माणगावला थांबा मिळाला पाहिजे, ते मिळवून देण्याचं काम या सुनील तटकरेंनी प्रामाणिकपणाने केलं, ते सुद्धा माणगावकरांना या ठिकाणी मी सांगू शकतो. पळस्पा ते इंदापूर पहिला टप्पा युपीएचं सरकार असताना मंजूर झाला, मी पालकमंत्री असताना रखडला होता. गडकरी साहेबांनी पुढच्या सगळ्या टप्प्याला मान्यता दिली. पळस्पा ते इंदापूरचा रस्ता इतका उखडायचा, पुढचे रस्ते किती जरी चांगले झाले असते तरी भरतशेठ शिवा शाखा खेरीज आपल्याला लोकांनी काय दिलं नसतं. मी गडकरी साहेबांना भेटलो, मला त्यांचे ऋण व्यक्त करायचे आहे, मला त्यांचे अंतःकरणापासून आभार मानायचे आहेत. केवळ एकट्या सुनील तटकरे सांगण्यावरून या कॉन्क्रीट करण्याच्या कामाला त्यांनी 700 कोटी रुपये दिले आणि इंदापूरला येऊन त्या कामाचा त्यांनी शुभारंभ केला. आता 80% काम त्या कॉन्क्रीट करण्याचं झालेलं पाहायला मिळतंय. उरलेलं काम या 24 सालामध्ये पूर्ण. एकेकाळी वेळेस शांतुले साहेबांना रेल्वे सिटी रस्त्याचं स्वप्न पाहिलं. आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा प्रयत्न करतायत. 10,000 कोटी रुपयाच्या पुलांचे कामं त्या ठिकाणी. मला आठवतं, मी ज्यावेळेला नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो, माणगावकरांनी मला दुसऱ्यांदा आमदार केलं, त्याला MUTP आणि MEIचं बिल मांडलं होतं. त्यामध्ये मुंबईच्या पायाभूत सुविधा होत्या, मुंबईचे फ्लायओव्हर होते, मुंबईचं मेट्रो होतं, मुंबईचं मोनोरेल होतं आणि ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे शिवडी ते नावा या पुलाचा कामाचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होता. स्वर्गीय दत्ताजीराव नलावडे आज हयात नाही. त्यांनी मला सांगितलं की सुनील, तू स्वप्नरंजन दाखवतेस मुंबईला. मी त्यांना उत्तर दिलं, नलावडे साहेब स्वप्नरंजन नाही, तुम्हाला निविदा काढलेली पाहायला मिळेल. विलास साहेबच्या नेतृत्वाखाली आम्ही निविदा काढली, अंबानी बंधूंचं भांडण झालं, हायकोर्टात गेलं आणि तो पूल रखडला. नंतर परत ते पूल होईल असं कधी वाटलंच नाही. नरेंद्र मोदी नावाची एक शक्ती या देशामध्ये राजकीय दृष्ट्या उदयास आली, ते या देशाचे पंतप्रधान झाले. जपानच्या पंतप्रधानांचे त्यांचे सौहार्दाचे संबंध राहिले, त्यांनी शिबे नावाचे पंतप्रधान आणलं, जायका कडनं 0% दराने कर्ज घेऊन दिलं. या देशातला 21 किलोमीटर लांबीचा कोकणाच्या भवितव्याचं पर्यटनाचा द्वार उघडणारा अटल सेतू त्यांनी त्या ठिकाणी बांधला. ते त्यांचं श्रेय त्या ठिकाणी आहे, ते कोणाला नाकारता येऊ शकत नाही. पुढचा रस्ता करण्याच्या संदर्भात आम्ही बोलत होतो. ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे, मुंबई पुणे रस्ता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या इच्छाशक्तीमुळे.
समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छेखातर. आज एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या मनातली इच्छा आहे की माझ्या कोकणामध्ये जाणारा तिसरा रस्ता सागरी महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग याच्यामधून ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे मुंबई पुण्याच्या धर्तीवरती तो या सरकारने केवळ नियोजित केला नाही, त्याची आखणी नक्की झाली, त्याच्यासाठी निधीची पूर्तता तरतूद त्या ठिकाणी झाली. पुढच्या कालावधीमध्ये त्याच्यासाठी भारत सरकारच्या परवानगी आणून देण्याचं काम तुमचा खासदार, तुम्ही मला निवडून दिल्याच्यानंतर माझं पुढचं काम राहील त्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसच्या भारत सरकारच्या परवानगी आणणं आणि कोकणच्या विकासाचं नवीन दालन त्या ठिकाणी सुरू करणं. अशा अनेक गोष्टी आहेत. आजही राजू आपण बघतो की ज्या वेळेला तुम्ही एक शैक्षणिक संस्था चालवता, करोनाच्या वेळेला सगळं ऑनलाईन चालू होतं, खेड्यापाड्यामध्ये त्यावेळेला टॉवर्स नव्हते. भारत सरकारने BSNL ज्या वेळेला 53,000 कोटी रुपये दिले, त्याला खासदारांना अधिकार दिला की त्यांना BSNLचे टॉवर त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठे पाहिजे ते करावं. मी तुम्हाला माझं संकल्प पूर्ती देईन, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. माझ्या या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये 4G आणि 5Gचं अत्याधुनिक नेटवर्क अशा पद्धतीने उभारलं जाईल की माझ्या या मतदारसंघातली वाडी वस्ती मोहल्ला सुद्धा राहणार नाही, अशा पद्धतीने हा प्रस्ताव भारत सरकारकडे गेलाय. त्याच्यातल्या काही टॉवरची उभारणी सुरू झाली. पुढच्या एक वर्षामध्ये 4Gचं नेटवर्क संबंध माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये राहील. हे खासदाराचं काम ते प्रामाणिकपणाने सुनील तटकरे केलं. मुतारी बांधून खासदाराचं काम होत नाही, लोकांच्या सेवेच्या हितासाठी उद्याच्या 25 वर्षामध्ये नेमकं काय करायचं आहे याच्या पद्धतीचं नियोजन पद्धतीने काम मनामध्ये असलं पाहिजे, त्याच्यातून कामाला गती आपल्याला देता येऊ शकते. नमो नारी शक्ती अभियान 50% पेक्षा जास्त महिला बसल्यात. नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी योजना चालू केल्या. महाराष्ट्रामध्ये तुमची लेक असलेल्या आदितीने चौथं धोरण मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मांडलं. महिला सशक्तीकरणाचा नवीन प्रयोग हा देशामध्ये त्या ठिकाणी होता. त्याचा उल्लेख बरेच शक्ती अनेक भाषणामध्ये केला की मुलगी जन्माला आली, 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा होतील, वय वर्ष तिच्या 18 पूर्ण झाल्यावर, जन्माला आल्यावर 5,000, पहिलीत गेल्यावर 7,000, सातवीत गेल्यावर ठराविक रक्कम, वय वर्ष 18 झाल्याच्यानंतर एकंदरीत 1 लाख आणि काही रक्कम तिला मिळेल. 2 मुलीपर्यंत ही योजना तयार केला सर्वांच्यासाठी, सर्व धर्मियांच्यासाठी आहे. जाणीवपूर्वक समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे. काय नेमकं आहे 370 कलम, काय आपल्यासाठी त्याचा परिणाम आहे? आज एक कायदा लागू झाला तो फाळणीच्या नंतर त्या शेजारच्या राष्ट्रात जे आज अल्पसंख्याक गेले त्याच्यामध्ये हिंदू असतील, ख्रिस्त असतील, ख्रिश्चन असतील, जैन बांधव असतील, बौद्ध जैन असतील, त्यांना आपल्या देशामध्ये येण्यासाठी वर्षाची अट शिथिल केली. हा तो कायदा जाणीवपूर्वक निवडणुका जवळ आल्या की नेहमी सातत्याने हे जे काही विरोधी पक्ष आहेत ते संविधान बदललं जाणार, संविधान रद्द केलं जाणार असं सांगतात. ते निकालाच त्या ठिकाणी खोटं आहे. संविधान या देशाचं कधी बदललं जाणार नाही अशी स्पष्टपणाची ग्वाही आज नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्या ठिकाणी दिले. पण लोकांच्या मनामध्ये काहीतरी निर्माण करावं, समाजामध्ये वेगळं अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. इथे साहेब तुम्हाला सवाल सुनील तटकरे विचारतोय, 2009 सालामध्ये या कोकणाचे शिल्पकार असलेल्या अंतुले साहेबांच्या बद्दल तुम्ही काय उद्गार काढले? मुस्लिम समाजाबद्दल तुमची भावना काल काय होती आणि आज काय पद्धतीने बोलताय? सरकार महाविकास आघाडीत होतं, भरत शेठ रानवली सभा झाली शिवसेनेची, आपल्यामध्ये काही समज गैरसमज निर्माण झाले होते, अनंत गीतेने भाषण केलं. महाराष्ट्रामध्ये जर काय खंजीर कोणी खुपसला असेल शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीत खुपसला. हे भाषण कोणाचं आहे प्रमोद पुसळकर? अनंत गीतेंचं रानवलीला शिवसेनेच्या कार्यक्रमात. शरद पवार साहेब नेते होऊ शकत नाही. बरं झालं, जा त्यांच्याकडे आशीर्वाद घ्या, माझी हरकत असते काही कारण नाही. राजकारणामध्ये काही वेळेला काही भूमिका बदलावी लागतात, पण मी पण राजकीय दृष्ट्या एका स्थिर भूमिकेवरती त्या ठिकाणी काम करत आलो, पण वैचारिक स्तराच्या पलीकडे कधी टीका टिप्पणी त्या ठिकाणी केली नाही, कारण शेवटी तुम्ही सुसंस्कृत महाराष्ट्राचे आहात. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचा मंगल कलश शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदानावरती त्या ठिकाणी आणला. त्या महाराष्ट्राचे शाहू फुले आंबेडकरांचे, शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचाराचे वारसदार ज्यावेळेला आपण असतो त्याला टीका टिप्पणी करताना शब्दप्रयोग व्यवस्थित करण्याची गरज असते. भरत शेठचा उल्लेख गद्दार म्हणून करतात. भरत शेठ, तुमच्याजवळ गद्दारी सर्वात कुणी केली असेल तर ती अनंत गीतेने केली. मी पाहतोय आणि मी अनुभवले स्वतः माझ्या दोन निवडणुकीमध्ये तन मन धन अर्पण भरत शेट्टी त्यांचं काम केलं. तुम्ही जर काय थोडंसं ढील सोडलं असतं ना, जसा मांजा उडताना ढील सोडला जातो, थोडं ढील सोडलं असतं, अर्धा लाखाच्या फरकाने त्यांना 2019ला मी पराभूत त्या ठिकाणी केला. तुम्ही प्रामाणिक राहा. इकडे रामदासभाई कदम प्रामाणिक, महेंद्र दळवींनी प्रामाणिकपणाने काम केलं. भारतीय जनता पक्षाने पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी केली. आणि आज या दोन्ही पक्षाच्या बद्दल टीका टिप्पणी करत असताना ज्या सभ्यता पाहिजे ती सभ्यता तुमच्या मनाला कधी शिवली नसल्यामुळेच तुम्ही त्या पैचा उल्लेख त्या ठिकाणी करता. माझ्यासमोर रोडमॅप आहे, पुढच्या 5 वर्षामध्ये भारत सरकारच्या माध्यमातून काय काम करायचं आहे, राज्य सरकारची समन्वय करायचा आहे, ज्याचा उल्लेख भरत शेट्टी या ठिकाणी केला. ते बंधारा बांधणार आहेत, आदितीला निधी मिळेल, त्या बंधाऱ्यासाठी त्यांना जेवढा मिळेल त्याच्यात राहिलेली भर आदितीच्या मार्फत टाकली जाईल, असा शब्द राजू शेठ तुम्हाला या ठिकाणी देतोय. बंधारा नदीवर पिण्याचं पाण्याचं पुढच्या 25 वर्षाचं एकदाच निकालात काढण्याचं काम, जसं गोरेगावचा बंधारा मी बांधून दिला, जलसंपदा खात्याचा मंत्री असतो, तसा माणगावचा बंधारा आज आम्ही संयुक्तपणाने त्या ठिकाणी बांधतो. आणखीन काय काय योजना असतील ज्या आपण कल्पना करू, व्यापारी मित्रांशी बोलू, डॉक्टर, वकील या सर्वांशी संवाद करण्याचा प्रयत्न करू, शहरासाठी काहीतरी व्हावं अशा माणगावकरांशी संवाद करू. पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप करत राज्य आणि भारत सरकारच्या योजना आणण्याच्या बाबतीमध्ये कटिबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी काम करू. एवढंच आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. सर्वच राजकीय पक्षाचे नेते आहेत, राजूंनी सांगितलं, नामदेवजींनी सांगितलं, 16 नगरसेवक महायुतीचे आहेत, राजू शेट्टी सांगितलं मगाशी बोलता बोलता काय आम्ही घेतले राग नका धरू, तुम्हाला रत्नाकरबद्दल बोलायचं होतं काय? मी नाही राग घेणार. तुम्ही बोललात एक वाक्य, ती समोर बसले, माझ्या मनात राग नाही. आता काय ताटीत काय वाटीत काय सारखंच आहे, काय फरक आहे? राग असण्याचं काय कारण नाही. मी नाही कुठला घेतला, मी कधी घेतले पहिले तुम्ही सुरुवात केली बाबा राजू. आता जाऊ दे, तो आता इतिहास झाला. उद्याचा इतिहास आपल्याला सामुदायिकरित्या त्या ठिकाणी घडवायचा आहे. म्हणूनच जे जे काय काम करण्याच्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी करू. 17 पैकी 16 नगरसेवक जर का आज महायुतीचे आहेत, मनसे भारतीय जनता पक्षाचं सर्वांचं पाठिंबा राजेश इथं आहे. माझा म्हणा काय काय केलं बाबा तू आणि आम्ही तुझ्यासाठी काय केलं, आम्हाला पाडण्यासाठी काय काय केलं, सगळं पाडलं. आपण काय तर नितीन जसवंती आहे, त्या दानवऱ्यामध्ये 85 सालापासून मी जात आलो, आता काय काय त्यांनी केलं काय नाही. हळूहळू का होईना पण आपण एकत्रित येतो. उद्याचा उषःकाल घडवण्याची ताकद घेऊन जायला आपण एकत्रित येतो. त्याला काल काय झालं त्याच्यापेक्षा उद्याच्या भवितव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे या गोष्टीवरती भर ठेवून घेण्याचं काम करू. मी आज सांगतोय, मी खासदार महायुतीचा असणार. राजकारणामध्ये काही पुढच्या कालावधीमध्ये फेरबदल होत नाही. तुम्हाला आज पहिल्यांदा घड्याळावरती मतदान करावं लागेल, निजामपूर भागातला पहिल्यांदाच धनुष्यबाणावरती मतदान करावं लागेल. मला आयुष्यात पहिल्यांदाच कमळावरती सुद्धा बटन पेणमध्ये राहावं लागेल, कारण माझं मतदान पेणला आहे. राजकारणामध्ये अपरिहार्य आहे, देशाला आधी गतिमान त्या ठिकाणी करायचं, पण ही आघाडी सत्तेसाठी झालेली नाही. सत्तेसाठी झालेली आघाडी म्हणजे INDIA so call India आघाडी ती सत्तेसाठी झाली. त्यांना नेतृत्व सांगता येत नाही, ते सांगू शकत नाही की यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढतो आहोत. त्यांनी ज्यांचं नाव घेतील, त्यांच्या नावावरती ज्या दिवशी ते निवडणुका लढतील त्याला 400 पारचा बेडा कधीच पार होऊन जाईल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही, सांगू शकत नाही. इथं आपण सांगतो कोणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली जाते. महाराष्ट्रामध्ये आज सांगतो की एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालची निवडणूक लढली जाते, त्यांच्या राजकीय आयुष्यातली कसोटी आहे, अजितदादांच्या राजकीय आयुष्यातली कसोटी आहे. त्याच्यासाठीच केलेल्या कामाचं मूल्यमापन एक करत महायुतीच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी करायची भूमिका आपण सर्वांनी घ्यावी. माणगावकरांनी अभूतपूर्व प्रेम यापूर्वी केलंय, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने आपण करावं. भरत शेट्टी सांगितलं तो आकडा काय कमी नाही, तो जास्ती नाही राजू शेठ तुमच्यासाठी. तुम्ही ज्ञानदेवनी, आनंदनी, ह्यानी त्यांनी ह्यानी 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 सगळ्यांनी मनावर घेतलं, तर त्या आकड्याला सुद्धा शेट्टी म्हणतात तो शिरा आहेच. अरे 95ला रात्री 2 वाजता माझ्यासमोर रात्रभर इथून फिरत होता निवडून आल्यावर. मध्ये गेला काहीतरी कामाचे काय झालं असं तिकडे, आता आलो सोबत, आलो ते आलो, आता काय.
किंवा काय काय मनामध्ये राग असण्याचं काही कारण नाही. शेवटी व्यक्तिगत जीवनामध्ये ज्यावेळेला आपण सचोटीने वागत असतो, नियत ठेवून वागत असतो, त्यावेळेला अनेक गोष्टी आपल्यासाठी होऊ शकतात. ते काम आपण सामुदायिकरित्या करूया, एवढंच आजच्या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. माणगावकरांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला आजच्या या सभेला, तोच प्रतिसाद पुढच्या कालावधीमध्ये राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. 8ला अर्ज भरणार आहे, त्याला यावं आणि 7 तारखेला न चुकता. आता आमचे दोषी पत्रकार आहेत, 95ला मी उभा राहतो त्यावेळेला त्यांचं डॉक्टरकीचं चालू होतं, आता चालू आहे की नाही मला माहीत नाही. त्यावेळेला मला रात्रीचे सांगायचे इथे कमी पडला, तिथे कमी पडला, असं करा तसं करा. आता सल्ला 24 आणि 5 30 वर्षांनी परत तसाच ठेवा आणि घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत महायुतीचे उमेदवार म्हणून माणगावकर विजयाचे शिल्पकार व्हा एवढी कळकळीची विनंती करतो. आपले आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद.
7 तारखेला होणाऱ्या 18व्या लोकसभेसाठी 32 रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या प्रचाराची सभा नेहमी ज्या ठिकाणी होत गेली आणि विजय प्राप्त होत गेल्या अशा या ऐतिहासिक ठिकाणी होते आहे. याला त्यांनी नुकतंच अतिशय मोकळेपणाने संबोधन केलं. विचाराची आणि विकासाची दिशा.